तुमचा दादाही सगळी माहिती देणार आहे. अहो, म्हणून मग सॅलरीतून पुन्हा SIP वाढवायची आणि त्या SIP मधूनच अशा ट्रिप प्लॅन करायच्या. खूप दिवसांपासून इंटरनॅशनल ट्रिपला जाणार, ट्रिपला जाणार, इतकी हाईप क्रिएट करून ठेवली आहे ना मी व्लॉगिंगमधून, बट सांगत मात्र बिलकुल नाहीये. बऱ्याच जणींनी विचारलं की अगं कुठे जाणार आहेस ताई, सांग प्लीज. चला आज मी सांगणार आहे आणि तुमचा दादाही सगळी माहिती देणार आहे. अहो दादा गेलाय पावडर लावायला. <laughs> तर दात काढणं गरजेचं आहे. तर दादा आलेले आहेत. स्वागत आहे तुमचं दादा आमच्या व्हिडिओमध्ये. आणि बाय the way, आम्ही जरा या इकडे या, तुमचा अँगल थोडासा चुकतोय. मागे व्हा अजून, अजून मागे व्हा, अजून मागे व्हा.
बस झालं. पाय जरा तिकडे.
नाही इकडंच.
म्हणजे ते पाय.
माझे इयरिंग निघून पडलेले आहेत, थांबा जरा. हां ओके, चला करूया सुरुवात.
हो हो.
दादा सगळी माहिती देणार आहेत, कारण सगळी ट्रिप ही दादानी प्लॅन केली आहे. जानेवारी एंडला आम्ही बुकिंग केले बरं का, त्यामुळे आम्हाला ही ट्रिप खूप स्वस्तात पडणार आहे. तशी इतकी पण स्वस्तात नाहीये, पण त्या अगोदर आम्ही सांगतो की आम्ही एक्झॅक्टली जाणार कुठे आहोत. कुठे प्लॅन केलाय आहो?
आम्ही निघालो बालीला, बाली इंडोनेशिया.
तर मज्जा आहे बुवा एका माणसाची. बड्डे असे वेगळ्या वेगळ्या देशात सेलिब्रेट होतात. 2 वर्षापूर्वीचा मालदीवमध्ये झाला होता ना, तर तेव्हा आम्ही दोघंच गेलेलो ट्रिपला आणि याच वेळेला गेलेलो, याच पिरियडमध्ये, कारण 23 जुलैला अहोंचा वाढदिवस आणि त्याच दिवशी अॅनिव्हर्सरी असते आमची. तर प्रितीशला त्यावेळेला प्रॉमिस केलं होतं की बाबा तुझी 10th झाली ना, आपण कुठेतरी एका इंटरनॅशनल ट्रिपला जाऊ. तर त्याचं म्हणणं असं असं काहीच नव्हतं की कोणत्या कंट्रीत जायचं, बट इंटरनॅशनल जायचं हे त्याला हवं होतं, म्हणून मग ही ट्रिप प्लॅन केली आहे. जानेवारी एंडला आम्ही बुकिंग केलंय आणि त्यामुळे आम्हाला तिकीट बऱ्यापैकी स्वस्त पडलंय. आता आहो सांगतील की कोणती एअरलाईन घेतली आहे, किती तिकीट पडलंय. ओके.
आम्ही जानेवारी एंडला बुकिंग केलं होतं आणि आम्हाला वाया सिंगापूर जायचं होतं, त्यामुळं मग आम्ही सिंगापूर एअरलाईन्स चूज केली, मुंबई टू सिंगापूर आणि सिंगापूर टू बाली. ठीक आहे. आणि ती आम्हाला राऊंड ट्रिप पडलेली आहे 98,000मध्ये. मे बी रेट्स थोडेसे फ्लक्च्युएट होत होते, पण ठीक आहे, क्वाईट गुड रेटमध्ये आम्हाला मिळाली आहे.
मी बोलूच देत नाही अहोंना, कारण मला इथे एक सांगायचं होतं की 95,000 रुपये मध्येच आम्हा तिघांना हे तिकीट पडलं असतं. मी एक आठवडा वेळ लावला की कल्पनाला विचारलं तुम्ही येणार का बालीला, नंतर अजून कोणाला आपण विचारलं होतं, कोणाला तर विचारलं, हां मानसीला विचारलं होतं आपण जेव्हा शेगावला गेलो होतो.
तर त्यांना विचारलं आणि मी ना अहो ना बुकच करू देत नव्हते लवकर, की असं वाटत होतं की खूप लवकर आपण तिकीट बुक करतोय. त्या सगळ्या सिच्युएशनमध्ये वरचे ₹3000 वाढले. आठवडा गेला आणि ₹3000 रेटमध्ये फरक पडला. पण सिंगापूर एअरलाईन घेऊन सुद्धा बालीची, इंडोनेशियाची ही ट्रिप आम्हा तिघांना 98,000 हे फ्लाइट तिकीट पडलंय. हे मी जेव्हा माझी एक मैत्रीण जी बाली करून आली आहे, तिला मी जेव्हा सांगितलं, तेव्हा ती काय बोलली माहिती आहे? ती बोलली, "अगं मी एकटीला सिंगापूर एअरलाईनला 88,000 पे केले होते. आप तीनों ने तो मिलके सिंगापूर एअरलाईन को लूट लिया." <laughs> आणि इतकं भारी वाटलं आम्हाला. शाबाश अहो, शाबाश, शाबाश.
अजून थोडे पैसे वाचले असते, पण ठीक आहे.
₹3000 वाचले असते.
हां. नॉर्मली मला ट्रिप प्लॅन करायला खूप आवडते.
खूपच.
खूपच आवडते.
आपण बिझनेस चालू करायचा का?
<laughs> करू शकतो. आणि दुसरं म्हणजे मी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा बरेच व्हिडिओ एक्सप्लोअर करत असतो, माहिती घेत असतो वेगवेगळ्या लोकेशनची. आणि खूप दिवसापासून प्लॅन चालला होता, पण काही असा प्रॉपरली आणि इव्हन दो आम्ही खरं म्हणजे समरचा प्लॅन करत होतो समर हॉलिडेजमध्ये, पण तिकीट्स खूप एक्सपेन्सिव्ह होते, त्यामुळं आम्ही थोडंसं पोस्टपोन केलं. सेकंडली मला इथं सांगायचं आहे की मी मोस्ट ऑफ the सगळे बुकिंग्स ऑनलाईन मी स्वतः केलेले आहेत. फक्त बालीमधले एक अगंग टूर आहे, त्यांचं पॅकेज मी घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये थोडंसं 2-3 कोटेशन्स मी घेतले होते, 2-3 व्हेरियस एजन्सीचे. रेटिंग बघितलं, त्यांचा कस्टमर फीडबॅक बघितला आणि त्यांच्याकडून मी पॅकेज घेतलं होतं. आता ते मला पडलं आहे नियरली अबाउट 930 USD, 930 US डॉलरमध्ये तुम्ही कन्वर्ट करू शकता इंडियन रुपीजमध्ये.
सांगा ना तुम्ही.
नियरली अबाउट 80,000च्या आसपास पडला आहे.
तिथला तो फिरण्याचा खर्च.
तिथला फिरण्याचा. त्याच्यामध्ये काय आहे की एकतर व्हेरियस जे टुरिस्ट स्पॉट्स आहेत त्याचे एंट्री तिकीट्स आहेत. नुसा पेनिडाचं जो काही स्पीडबोट ट्रान्सफर आहे त्याचे आहेत आणि एक बटुंगचा माउंटचा ट्रेक आहे तो आहे. आणि बाकीचे जे काय आहेत लंच आहे त्याच्यामध्ये आणि एका ठिकाणी त्यांची जी कल्चरलची एक फेस्टिवल असतं ते त्याचं एक एंट्री तिकीट आहे. अशा आहेत डे वाईज ते आम्ही तुम्ही व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला नक्कीच लक्षात येईल की कसे कसे आहेत ते.
इव्हन मी प्रत्येक दिवसाचा व्लॉग बनवेनच आणि अगदी डिटेलमध्ये सगळं सांगेन तुम्हाला, की काय-काय आम्हाला अनुभव येतोय, कुठे काय-काय कसं-कसं आहे, काय अव्हॉइड करण्यासारखं आहे, काय मस्ट तिथे करण्यासारखं आहे, हे सगळं मी माझ्या सबस्क्रायबरसोबत, माझ्या या साऱ्या मैत्रिणींच्या ग्रुपसोबत मी शेअर करणारच आहे. तर आपलं सगळं लंच इन्क्लूड आहे त्या $930 मध्ये?
नाही, डिनर्स काय काय नाही आहे.
नाही, नाही, नाही. ओन्ली लंच विचारते मी.
लंच सगळे
ब्रेकफास्ट तर हॉटेल बुकिंगमध्येच आहे. बरं, हॉटेल बुकिंग, फ्लाइट बुकिंग हे आहोंनीच केलंय. आता तुम्हाला कळालं असेल की आम्ही सिंगापूर एअरलाईन घेतली आहे, की जी खूप चांगल्या क्लासमधली आहे आणि सिंगापूर एअरलाईन आणि सिंगापूर एअरपोर्ट ही आम्हाला पाहायला मिळणार आहे, कारण आमचा तिथे लेओव्हर बऱ्यापैकी आहे.
हो, दोन्ही वेळेस लेओव्हर आहे.
दोन्ही वेळेस लेओव्हर आहे. तर आम्ही सिंगापूर एअरपोर्टही फिरणार आहोत. मला काही शूट करता आलं तर ते मी करेन आणि तुमच्यासोबत मी शेअरही करेन. बरं, आम्ही ही ट्रिप कशी कशी प्लॅन केली आहे हे तर आता तुम्हाला कळालंच की फ्लाईट तिकीट आम्हीच केलंय, हॉटेल बुकिंग आम्हीच केलंय आणि तिथलं टूर पॅकेज घेतलंय जे $930मध्ये आम्हाला ते लोकं देत आहेत, की अगदी ते एअरपोर्टवरती आम्हाला घ्यायला येणार आमच्या नावाची पाटी घेऊन, फुलांचा हार घेऊन, ते बाली स्टाईल, आणखी ते सगळं म्हणजे कार असणार सोबत फिरायला सगळीकडे आणि बरेचसे तिकीट्स वगैरे पण त्यामध्ये इन्क्लूड आहेत. अजून एक्स्ट्राचे काही तिथे राईड्स वगैरे करायचे असतील, म्हणजे काही ॲक्टिव्हिटी करायची असतील, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी, तर त्याचे चार्जेस एक्स्ट्रा पडणार आहेत आम्हाला. आणखी जवळपास ही ट्रिप ना मी सांगू का तुम्हाला, शॉपिंग वगैरे सगळं पकडून आम्हाला 4 ते 4.5 लाखापर्यंत जाऊ शकते. एक्झॅक्ट खर्च हा ट्रिप झाल्यानंतर मी पुन्हा एकदा शेअर करेन तुमच्यासोबत की कितीला पडली आम्हाला ही ट्रिप. आणि या ट्रिपचा खर्च म्हणाल ना तर आम्ही कसा केला होता, तर ट्रिपसाठीची म्हणून आमची एक SIP आहे, जी आम्ही 2 वर्षापूर्वी मालदीवसाठी यूज केली होती. त्यानंतर आम्ही कुठेच मोठ्या ट्रिपला गेलो नाही. तर आमच्या दोघांच्याही SIP आहेत. त्या SIPमधून आम्ही ट्रिप शक्यतो बसवण्याचा प्रयत्न करत असतो. तर सुरुवातीला 5,000ची SIP होती, तेव्हा छोट्या ट्रिप असायच्या. मग त्यानंतर आपलं इन्कम वाढतं. मग इन्कम वाढल्यानंतर आपण काय फक्त आयुष्यभर कष्टच करणार का किंवा EMIच भरणार का? तर नाही. स्वतःसाठी वेळ देणं, स्वतः फिरणं, एन्जॉय करणं तेही तितकंच गरजेचं आहे. म्हणून मग सॅलरीतून पुन्हा SIP वाढवायची आणि त्या SIPमधूनच अशा ट्रिप प्लॅन करायच्या. मग आता हा 4 लाखाचा खर्च जर का 2 वर्षामध्ये येणार असेल एखाद्या ट्रिपचा, तर SIP कितीची करावी लागेल याचं कॅल्क्युलेशन तुम्ही करा आणि तुमच्या तुमच्या इन्कमनुसार आपण SIP करू शकतो आणि त्याच पद्धतीनं मग आपण ट्रिपही प्लॅन करू शकतो. आणि म्हणूनच आपल्यासारख्या मध्यमवर्गीयांना मनात आलं आणि एखादी ट्रिप काढली असं होत नाही, हो की नाही?
नाही होत. <clears throat> मोठ्या ट्रिप काढायच्या असतील तर तुम्हाला थोडंसं स्ट्रिक्ट फायनान्शियल प्लॅनिंग करावं लागतं, इन्व्हेस्टमेंट करावं लागते. म्हणजे तुम्हाला जो जो काही मंथली रुटीन एक्सपेन्सेस आहे त्याच्यावरती लोड येणार नाही किंवा बाकीचे तुमचे काही इन्व्हेस्टमेंट आहेत किंवा एज्युकेशनसाठी पॉलिसीज आहेत, व्हेरियस आहेत, त्याच्यासाठी त्या गोष्टीवरती लोड येत नाही आहे. जर तुम्ही थोडे थोडे पैसे ट्रिपच्या नावाने तुम्ही SIPमध्ये टाकले तर त्याचा फायदा होऊ शकतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मी ब्रीफमध्येच सांगेन की बालीमध्ये काय काय गोष्टी
लेन्सकडे बघ.
ना?
हो. बालीमध्ये ज्या काही बऱ्याच गोष्टी ऑनलाईन कराव्या लागतात आता. सगळ्यात प्रथम काय आहे की बालीमध्ये व्हिसा ऑन अरायव्हल आहे. पण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये असं बघितलं की तिथं जर व्हिसा ऑन अरायव्हलला खूप 2 तास, कधी 2.5 तास, 3 तास तुम्हाला वेट करावं लागतं. कारण खूप गर्दी असते टुरिस्ट प्लेस असल्यामुळं. त्यामुळं तुम्ही ई व्हिसा ऑन अरायव्हल he facility आहे. ऑनलाईन व्हिसा घेऊ शकता तुम्ही आणि QR code generate होतो आणि त्यांच्यासाठी ज्यांचा ऑनलाईन व्हिसा आहे त्यांच्यासाठी सेपरेट इमिग्रेशनचं काउंटर आहे. तिथं तुम्ही QR code scan करून तुम्ही हे करू शकता.
म्हणजे थोडक्यात काय तर व्हिसा तिथे जाऊन पण काढता येतो आणि इथेही काढता येतो. आणि आम्ही डॉलर का घेतलेत, तर तिथे गेल्यानंतर ते डॉलर आम्ही इंडोनेशियन रुपीजमध्ये कन्व्हर्ट करणार आहोत आणि ते बेटर आहे, हो की नाही?
येस.
आणि आम्ही ओन्ली डॉलर्स नाही घेतलेले, तर फॉरेक्स कार्डसुद्धा मी घेतले माझ्या बँकेचं आणि त्याच्यावरती सुद्धा डॉलर अपलोड करून घेतलेले आहेत. मोबाईलचं म्हणाल तर तिथे गेल्यानंतर कार्ड घ्यावं लागणार आहे ना?
हां, म्हणजे पॅकेजमध्ये आम्हाला सिम प्रोव्हाइड करणार आहेत ते. आणि व्हिसाची जी काही कॉस्ट आहे ती 35 USD आहे. नियर अबाउट ₹2750 पर पर्सन व्हिसा चार्जेस असतात. त्याच्यानंतर त्यांनी एक ॲडिशनली बाली प्रोव्हिन्स टॅक्स एक चालू केलेला आहे. तो टॅक्स म्हणजे जवळजवळ 750 ते ₹800च्या आसपास आहे तो. म्हणजे 1,50,000 इंडोनेशियन रुपया पर पर्सन त्यांचा जो टॅक्स आहे फॉर कल्चरल ज्या काही ॲक्टिव्हिटी आहेत किंवा संवर्धनासाठी, पर्यावरणाच्या संवर्धनासाठी त्यांनी एक टॅक्स चालू केला आहे. तो एक ॲडिशनल तुम्हाला भरावा लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला हेल्थ डिक्लेरेशन हे कंपल्सरी प्रत्येक मेंबरचं पोस्ट कोविडनंतर स्ट्रिक्ट केलं आहे. तो एक तुम्हाला ऑनलाईन करावं लागतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला कस्टम डिक्लेरेशनचा एक फॉर्म भरावा लागतो. ह्या गोष्टी सगळ्या कराव्या लागतात आणि मगच आणि ह्या सगळ्या जर तुम्ही ऑनलाईन केलं तर तुम्हाला खूप म्हणजे इनकन्व्हिनियन्स काही होणार नाही आहे.
बापरे!
तुमचं इझिली इमिग्रेशन होऊन जाईल.
Okay, okay, okay. खूप खूप डोक्याच्या वरून चाललंय, खूप टेक्निकल चाललंय आणि बरंच काही काही आहे. अजून एक सगळ्यात महत्त्वाचं की पुण्यातून डायरेक्ट फ्लाईट नाही सिंगापूर एअरलाईनची, तर आम्ही निघालोय मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टवरती. अर्ली मॉर्निंग आम्हाला निघावं लागणार. 11:45ला तिथून फ्लाईट असणार, जी सिंगापूरला जाणार. सिंगापूरमध्ये हॉल्ट असणार, म्हणजेच लेओव्हर असणार आणि त्यानंतर तिथून 3-3.5 तासाची जर्नी ही बालीची असणार आणि बालीला जाणार. बट मुंबई टू सिंगापूर जवळपास 5.5 तास फ्लाईटमध्ये लागणार आहेत आणि सिंगापूर एअरलाईननी जाण्याची आमची ही पहिलीच वेळ असणार आहे.
5.5 तास.
त्यामुळे मी आमचा एक्सपिरियन्स नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. बरं, सिंगापूरमध्ये आपली एक सबस्क्रायबर आहे, आपली एक मैत्रीण आहे, तिने कमेंट केली होती, तू जर का सिंगापूरला येणार असशील तर भेट. आणि मी तिला कमेंटमध्ये म्हटलंही होतं मी येणार आहे, पण भेटू नाही शकणार कारण रात्री आम्ही तिथे उतरणार आणि तो लेओव्हर असणार. असं म्हणजे सिंगापूर फिरायला जेव्हा येऊ ना तेव्हा नक्कीच आपण भेटू. आणि
विजा लागेल.
Transit visa.
हां, ट्रान्झिट व्हिसा आपण घेणार नाहीये ना?
नाही, गरज नाही आपल्याला.
गरज नाहीये. तर असं आहे. अजून काय महत्वाचं?
अजून एक महत्त्वाची गोष्ट मला इथं सांगायची आहे की सिंगापूरला आपणाला विजा लागत नाही 96 आवर्सपर्यंत, कारण आमची एकच एअरलाईन्स आहे, मुंबई टू सिंगापूर आणि Singapore to Bali.
PNR same आहे.
आणि तुमच्या तिकीटवर तर तो PNR same पाहिजे. जर PNR different असेल तर तुम्हाला ट्रान्झिट विजा लागू शकतो. ठीक आहे. तुम्ही प्रत्येक एअरलाईन्सच्या वेबसाईटवरती ह्या गोष्टी ट्रॅव्हलपूर्वी चेक करू शकता.
Okay, okay. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मंडळ आपलं आभारी आहे ट्रिप प्लॅन केल्याबद्दल. माझ्या बर्थडेला शिर्डीला घेऊन गेलात आणि स्वतःच्या बर्थडेला डायरेक्ट बाली.
अॅनिव्हर्सरी पण आहे ना आपली.
तर असं काही नाही, मस्करी करतेय मी. मागच्या वर्षी आपण शेगावला गेलो होतो तुमच्या बर्थडेला.
हां.
आणि I hope आता पुढच्या बर्थडेला पण अजून एखाद्या कंट्रीला जाऊ आपण, का नाही?
बरोबर, let's.
प्रीतीची JEE आहे आणि बिचारा आत्ता त्याला असं होतंय, त्यावेळेला तो बोलला ठीक आहे जाऊया मम्मी, मी करतो आठवडाभर ॲडजस्ट. आणि आता त्याला असं झालंय किती माझा अभ्यास चुकतोय, कसं करू मी, म्हणजे त्याला यायचंही आहे, एन्जॉयही करायचंय आणि इकडे अभ्यास चुकतोय त्याचंही त्याला वाईट वाटते. पण ठीक आहे, हा जो काही 8-9 दिवसांचा, 9-10 दिवसांचा अभ्यास आहे तो रिकवर करेल तो. त्याने सुरुवात केली आहे ऑलरेडी करायला. फिजिक्स आणि मॅथ्सचं त्याला काही टेन्शन नाही आहे, केमचं टेन्शन आहे तर त्याने सुरुवात पण केली आहे आणि जास्त लेक्चर काही चुकणार नाही आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची त्याची एक टेस्ट चुकणार आहे, त्याचं सगळ्यांनाच आम्हाला टेन्शन आहे. बघूया आता कसं कसं होईल.
ऑनलाईन बघूया.
ऑनलाईन देता आली तर देऊ आम्ही तिथून, नाहीतर बिचारा विझार्ड बॅचला आहे, जर काही टेस्ट नाही दिली तर तो म्हणतोय मम्मी मी एक बॅच खाली येईन, पुन्हा 3-4 महिने त्या बॅचमध्ये राहावं लागेल, जे मला खूप डिप्रेसिव्ह फील होते आत्ताच. पण ठीक आहे, करू काहीतरी, काहीतरी सोल्युशन निघेलच.
हो हो.
आणि त्याचं असं म्हणणं आहे, जेव्हापासून आम्ही मालदीवला दोघंच जाऊन आलो ना तेव्हापासून, की तुम्ही दोघांनी मला सोडून कुठेही एकटं जायचं नाही, जिकडे तिकडे मला घेऊनच जायचं, असं आता त्याचं म्हणणं आहे. तर उलट चांगली गोष्ट आहे की मुलं मोठी झाल्यावर आई वडिलांच्या सोबत येत नाहीत, पण हा मात्र आवर्जून येतोय, ते महत्वाचं आहे. ठीक आहे, तर असं आहे. बाकी सगळी माहिती मी व्लॉगमधून शेअर करेनच येणाऱ्या. बालीचे व्लॉग एन्जॉय करा मग. हां, आणि हा व्हिडिओ आपण आता इकडेच एंड करूया. I hope बऱ्यापैकी आम्ही information दिली आहे, उरलेली आफ्टर ट्रिप नक्कीच देऊ. चला मग आता बालीच्याच व्हिडिओजमध्ये भेटू आपण. Bye, love you all.
Bye.